हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या अजून एका न्यू व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथं गाऊनपासून उशीचा कवर अगदी परफेक्ट असा आणि लावूनसुद्धा दाखवणार आहे उशीला की कसा दिसतोय ते. तर बघा, दोनच मापं लागतात, एक म्हणजे उशीच्या उंची जी असेल ती आणि दुसरं म्हणजे रुंदी. आता इथं उंची माझी सत्तावीस इंच भरत होती आणि रुंदी भरत होती अठरा इंच. त्यानुसार मी मापं कशी बसतायत ते आधी चेक केलं की उभी बसतायत की आडवी बसतायत, कारण मॅक्सी थोडी पसरट असती त्यामुळे उभीही बसू शकतात आणि आडवीही बसू शकतात. तर मी इथं चेक करत होती की नेमकं कसं बसताय आणि जर कमी जास्त झालं तर तिथे आपल्याला छोटीशी पट्टी दुसरी कट करून जोडावी लागते. तर बघा, इथं उभं मी टाकत होती पण मला उभंही नीट बसत नव्हतं आणि आडवंही नीट बसत नव्हतं. मग मी ठरवलं की आडवंच करायचं आणि जर राहिलंच थोडासा तुकडा तर दुसरा आपण एक्स्ट्राचा लावू असं माझं इथं चाललं होतं. तर मी इथं आता मार्किंग करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं जे आपण मार्किंग केलं आहे तसंच्या तसं कट करून घ्यायचं आहे. तर बघा, ज्या कडा असतात का नाही खालच्या साईडनं मॅक्सीच्या डबल फोल्ड असतं किंवा साईडनी, ते फक्त कट करून घ्यायचं, कारण ते जर शिलाईमध्ये आलं तर सुई चालणार नाही किंवा खू सुई खूप जाड चालेल, मग सुईसुद्धा तुटण्याची शक्यता असते जर डबल फोल्ड आलं तर. तसं तर तुटत नाही पण आपण लक्ष ठेवायचं. बघा आता इथं दोन्ही जे काही आपले पार्ट आहेत ते रेडी झालेले आहेत. आता एक पार्ट आपल्याला व्यवस्थित जिथून आपण उशी आतमध्ये टाकतो तिथे कट करायचं, अंदाजे कट करायचं, काही इंच मोजण्याची गरज नाही. एक पार्ट मी इथं कट करून घेतला आहे आणि जे आपण कट केलं आहे ते दोन्ही साईडला डबल फोल्ड करायचं बघा अशा प्रकारे आणि मग चौकोनी शिलाई द्यायची. तर सगळ्यात पहिलं आपण जे डबल फोल्ड करायचं आहे ना ते करून घेऊया. तर बघा हा एक आडवा, तर आता उलट्या पार्टनं मी डबल फोल्ड करते, म्हणजे जी आपली डबल फोल्डची शिलाई असेल ती आतल्या साईडला जाईल आणि सरळ पार्टला आपली व्यवस्थित अशी शिलाई दिसेल. तर हा मी उलटा इथं कपडा धरलेला आहे बघू शकता आणि इथे मी डबल फोल्ड शिलाई देत आहे. आता दुसऱ्या पण पार्टला आपण इथं डबल शिलाई देऊन घेऊया. बघा डबल फोल्ड मी इथं डायरेक्ट डबल फोल्ड करते, तुम्हाला जमत नसेल आधी सिंगल केलं पुन्हा डबल केलं तरी चालेल, फिनिशिंग चांगलं आलं पाहिजे जर बाहेरच्यांचे म्हणजे कस्टमरचे वगैरे जर कवर असतील तर. तर इथं डबल फोल्ड करून झालं आहे. त्यानंतर काय करायचं तर बघा इथे थोडा धोगा धागा जो आहे ना तो संपला होता, तर मी इथं दुसरा धागा बॉबिनमध्ये ॲड करून घेतला आणि जे राहिलेला पार्ट आहे तो पण इथं डबल फोल्ड करून घेतला. आता हे डबल फोल्ड झाल्यानंतर जो खालचा पार्ट आहे तो असा सरळ ठेवायचा, बघा अशा प्रकारे सरळ ठेवायचा आणि याच्यावरती दुसरा पार्ट जो काय तो आपण अशा प्रकारे उलटा ठेवायचा आणि जे आपण उशीचे कवर आतमध्ये टाकणार आहे म्हणजे डबल फोल्ड केले ते बाहेर आलं पाहिजे. तर बघा हा पार्ट वरचा जो आहे तो उलटा, आतला पार्ट सरळ आणि साईडनी कड्यानी चौकोनी अशी शिलाई मारून द्यायची, म्हणजे जशी उशीचा साईज असेल. आता ही उशी आयताकृती आहे तर बघा कडेकडेनी व्यवस्थित शिलाई द्यायची. इथं आल्याच्या नंतर इथून पुन्हा वरच्या साईडला शिलाई द्यायला सुरू करायची.
तर एकदम सावकाश अशी शिलाई द्यायची. तर कुणीही शिवू शकतं, एवढे सिंपल आणि साधे असतात उशीचे कवर शिवणं. बाहेरून जरी आपण कपडा फॅब्रिक आणलं आणि घरी शिवले ना तरीही खूप परवडतं, कारण आपण बाहेर बघायला गेलो ना तर एक एक उशीचा कवर शंभर पन्नास किंवा दीडशे असे भेटतात, जसं क्वालिटी टाईप असेल तसं. पण तोच कपडा जर आपण घरी आणून केलं तर आपल्याला खूप परवडू शकतं. तर बघा अशा प्रकारे आता मी जे कडेकडेने पूर्ण शिलाई देऊन घेणार आहे. तर नीट लक्ष द्या आणि तुम्हाला हवं असेल तर इथं चेनही लावली तरी चालेल. तर आता आपण जे कट केले उशीचा आतमध्ये टाकण्यासाठी तिथून ते काय करायचं, खालचा खाली टाकायचा आणि वरचं वर ठेवायचं, एकावरती एक आलं पाहिजे म्हणजे फिनिशिंग चांगलं दिसतंय अशा प्रकारे. आणि तिथे आल्याच्या नंतर जरा लॉक करायचं म्हणजे ते लवकर फाटणार नाही किंवा उसवणार देखील नाही अशा प्रकारे बघा. आणि कपडा जर कमी जास्त होत असेल तर तो सुद्धा इथं ॲडजस्ट ॲडजस्ट करून घ्यायचा आपल्याला. बघा अशा प्रकारे ज्यावेळेस कमी जास्त होतो त्यावेळेस थोडासा ॲडजस्ट करायचा, कारण की फुग फुगूसुद्धा शकतो थोडाफार. तर बघा अशी मी इथं शिलाई देऊन माझा इथं उशीचा कवर पूर्ण रेडी झालेला आहे. आता मी सरळ करून दाखवते की कसा झाला आहे. हवं असेल इथं चैनही लावू शकता. चैन लावणं खूप सोपं आहे, फक्त चैन व्यवस्थित इथं जॉईंट करून घ्यायचे, काहीच करायचं नाही आहे. आणि त्यानंतर आता मी इथं बटन लावून घेते, कारण की मी कस्टमरला बटन देणार आहे. चैनही लावू शकतो पण चैन आपल्यालाही परवडत नाही आणि कस्टमरलासुद्धा, त्यामुळे मी इथं बटन लावलेले आहेत. आणि इथं आपले दोन्ही उशीचे कवर बघा किती छान असे तयार झालेले आहेत. असं वाटतही नाही की जुन्या मॅक्सीपासून शिवलेले. तर कसे झालेत मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.